आज आपण उरलेल्या पोळीचा छानपैकी मस्त असा नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत. अतिशय मस्त होतो चवीला, अतिशय सुंदर होतो. पटकन रेसिपी सुरू करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त रेसिपी बघणार आहोत जी की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना ही रेसिपी आणि हा पदार्थ आवडणार आहे. आज आपण पोळीपासून एक पदार्थ तयार करणार आहोत. इव्हन तुम्ही ह्या रेसिपीसाठी किंवा ह्या पदार्थासाठी शिळ्या पोळीचा जरी वापर केला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर अतिशय सुंदर होतो चवीला आणि लहान मुलांना तर हा अगदी प्रिय होईल ह्याची मला गॅरंटी आहे. तर आता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात.
तर आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर आधी सुरुवातीला आपण जे सारण आपण करणार आहोत ते सारण आधी करून घेऊयात. तर इथे एका बोलमध्ये एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे. तर हा उकडलेला बटाटा आपण हातानेच असा मॅश करून घेऊयात, किंवा तुम्ही पोटॅटो मॅशरचा वापर केला ना तरी सुद्धा चालू शकतं. आता हा छानपैकी मॅश करून घ्यायचा. हा मॅश करून झाला की ह्याच्यामध्ये आता आपण भाज्या घालून घेऊयात काही. आता इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये कांदा घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, पानकोबी घेतलेली आहे आणि सिमला मिरची घेतलेली आहे. तर एवढ्या भाज्या मी घेतलेल्या आहेत. तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घेतल्या तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर आता एक एक करून ह्या भाज्या आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. कांदा घालतीये, बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेली ढोबळी मिरची, त्याच्यानंतर थोडासा कोबी किंवा पानकोबी, त्याच्यानंतर यामध्येच आता मी घालतीये एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्याच्यानंतर यामध्येच घालायचं आहे आता भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे घालून झालं की ह्याच्यामध्ये इथे मी चिली फ्लेक्स, मिक्स्ड हर्ब्स आणि ओरेगॅनो घेतलेला आहे. साधारण अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. तर आता हे सर्व मसाले आपण ह्याच्यामध्येच घालून घेऊया मस्त, आणि हे छानपैकी असं एकजीव करून घ्यायचं. आता यामध्येच घालतेय मी चवीनुसार मीठ. तुम्ही हिरवी मिरचीच्या ऐवजी इथे लाल तिखट जरी घातलं तरी सुद्धा चालू शकतं. आता चवीनुसार ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात आणि छानपैकी हातानेच हे दाबत दाबत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. आता हे छानपैकी मिक्स करून झालं की आता इथे आपला हा आलूचा मसाला बनवून तयार आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेस करून घेऊयात.
तर अतिशय सुंदर लागतो हा पदार्थ आणि इवन हे मधलं स्टफिंग सुद्धा अतिशय रुचकर लागतं. तर इथे हे आपलं आलूचं मिश्रण बनून तयार आहे. तर आता आलूचा मसाला बनवून झाला की इथे एक मी आपण जी नेहमी पोळी करतो तीच पोळी इथे मी घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्या पोळीला ना सुरुवातीला इथे मी शेजवान चटणी घेतलेली आहे किंवा शेजवान सॉस घेतलेला आहे. तर हा शेजवान सॉस किंवा शेजवान चटणी आपण या पोळीला ना सगळीकडून अशी लावून घेऊयात. हे बघा, मस्त ह्याच्यामुळे ना चटपटीत चव लागते. इवन तुम्ही टोमॅटो केचप जरी लावलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही, किंवा पिझ्झा पास्ता सॉस येतो ना तो जरी लावला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. पण बेसिकली शेजवान चटणीची चव मला जास्ती आवडते म्हणून मी शेजवान चटणी लावतीये. तर आता ही सर्व चटणी ह्याच्यावरती लावून झाली की आता आपल्याला काय करायचंय, हा जो आपण आलूचा मसाला तयार करून घेतलेला आहे हा एका साईडला घालायचा आहे. बघा अशा पद्धतीने हा एका साईडला छानपैकी असा भरून घ्यायचा. तर इथे हा छानपैकी आलूचा मसाला आहे बघा मी एका साईडनी छानपैकी असा लावून घेतलेला आहे. आता काय करायचं, ह्याच्यावरती ना मी थोडंसं चीज खिसून घालतीये. चीज घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. हे बघा जबरदस्त चीज छानपैकी खिसून घालायचं. तुम्ही याऐवजी मोझरेला चीज जरी वापरलं तरी सुद्धा चालेल, मी प्रोसेस चीज इथे वापरलेला आहे. तर आता चीज घालून झालं की ही पोळी आहे ना, हे बघा ही संपूर्णपणे अशी ना छान अशी दुमडून घ्यायची, हे बघा अशी, आणि छानपैकी अशी प्रेस करून घ्यायची. व्यवस्थित हे चिकटल्या जातं हे बघा, कारण आलूचं आपण मिश्रणमध्ये घातलेलं आहे ना, तर ही पोळी छानपैकी हे बघा व्यवस्थित अशी प्रेस होते आणि छानपैकी चिकटल्या देखील जाते, अजिबातही काहीही बाहेर येत नाही. हे बघा मस्त, हे बघा तर हे आपलं बनवून तयार आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथे आपली ही पोळी बनवून तयार आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि आता गॅसवरती एक तवा मी गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, त्या तव्यामध्ये आपण एक चमचाभर बटर घालून घेऊयात. छान बटर आपण स्प्रेड करून घेऊयात आणि ही पोळी आपल्याला ह्या बटरवरती ठेवून घ्यायची आहे. हे बघा आणि छानपैकी दोन्ही बाजूनी सुद्धा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छानपैकी ही पोळी आपल्याला शेकवून घ्यायची आहे. बेसिकली आपल्याला ही पोळी कडक करून घ्यायची आहे. थोडंसं बटर वरच्या बाजूने सुद्धा आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता छानपैकी एक साईड आपली शेकून झाली की ही पोळी छान आपण पलटवून घेऊयात. जबरदस्त. आणि दोन्ही साईडनी सुद्धा खरपूस होईपर्यंत आणि मधलं चीज छानपैकी मेल्ट होईपर्यंत ही पोळी छानपैकी आपल्याला बटरवरती भाजून घ्यायची आहे. तर हे बघा, छानपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आणि कडक होईपर्यंत ही पोळी मी छानपैकी अशी भाजून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, कलर सुद्धा जबरदस्त आलेला आहे आणि सुवास देखील अप्रतिम येतोय. तर आता ही पोळी छानपैकी दोन्ही साईडनी भाजून झाली की आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे दोन्ही पण साईडने छानपैकी गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत मी ही पोळी छानपैकी भाजून घेतलेली आहे बटरवरती. बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि क्रिस्प ऐकू शकाल तुम्ही, हे बघा जबरदस्त क्रिस्पी झालेली आहे. आणि आता आपण ही कट करून घेऊयात. जबरदस्त इझिली कट होतीये, बघू शकाल इथे तुम्ही, क्या बात आहे. आणि हे बघा काय सुरेख दिसतीये आणि जबरदस्त लागते खाण्यासाठी. जरूर अशा पद्धतीने करून बघा, तर अतिशय सुंदर होते चवीला. जरूर अशा पद्धतीने करून बघा, मस्त होते आणि अतिशय क्रिस्पी होते. इवन तुमच्याकडे शिळ्या पोळ्या असतील त्याचा केला तरी सुद्धा काहीच हरकत नाही.
तर अशा पद्धतीने आपला हा नाश्ता अतिशय सुंदर असा चवीला बनवून तयार आहे आणि झटपट होणाऱ्या नाश्त्याचा पदार्थ आहे. शिळ्या पोळ्या असतील, शिळ्या पोळ्यांचा जरी केला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि नंतर भेटूयात नवीन व्हिडिओ सोबत, नवीन कोऱ्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.
बाय.